काही जे विषय होते त्या संदर्भातले, म्हणजे टाउन प्लॅनिंग असेल किंवा वाहतूक कोंडी असेल, या संदर्भात भेट घेतली असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं या भेटीमागचं काय कारण असावं, आणखी काय चर्चा, आणखी एवढ्या सकाळ सकाळी राज ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटायला जातात?
मनसे प्रमुखांच्या पत्रकार परिषदेच्या आधीही माध्यमांशी बोलताना मी हे स्पष्ट केलेलं होतं की एका मुख्य प्रवाहातलं राजकारण करणाऱ्या पक्षाच्या नेत्याने राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं ही फार सहज स्वाभाविक गोष्ट आहे. सत्ताधारी पक्षाचे किंवा विरोधी पक्षाचे कोणीही नेते मुख्यमंत्र्यांना भेटू शकतात, त्याचा लगेच काही अर्थ अन्वयार्थ लावायचे काही कारण नाही. हे पत्रकार परिषदेच्याही आधी मी म्हटलं होतं. आता पत्रकार परिषदेनंतर ते चित्र अधिक स्पष्ट झालेलं आहे आणि या निमित्ताने मनसे प्रमुखांनी जे प्रश्न उपस्थित केले ते फार गंभीर आहेत. कारण आज घडीला जी अवस्था मुंबईची झालेली आहे, म्हणजे बेस्टच्या विजयाबद्दल बोलणारे जे लोक आहेत त्यांनी बेस्ट पाण्यात अक्षरशः काल बेस्ट बसेस बुडलेल्या आहेत. विमानतळामध्ये आता बोटी लावाव्या का, इतकं पाणी त्या विमानतळावर झालेलं आहे. ही सगळी वाहतूक कोंडी, विशेषतः मनसे प्रमुखांनी जे प्रश्न उपस्थित केले की एकीकडे आपण हत्ती कबूतर या सगळ्यांमध्ये अडकून पडलेलो आहोत, पण जे मूळ वाहतूक कोंडीचे प्रश्न आहेत ते मात्र जशास तसे आहेत. मला वाटतं या निमित्ताने त्यांनी नगरविकास खात्याला जे शालजोडीत सांगितलेलं आहे ते फार महत्वाचं आहे की नगरविकास खात्याने जरा तज्ज्ञांचे सल्ले घेऊन काम करणं गरजेचं आहे. आणि इथे राज्याचं कुंपणच शेत खाते का अशी परिस्थिती, मला वाटतं इथल्या सरकारला जो संदेश द्यायचा तो मनसे प्रमुखांनी अतिशय योग्य शब्दामध्ये दिलेला आहे.
मुंबईतल्या बेस्टचा निकाल लागला, तुमची 9 वर्षांची सत्ता होती, तर ती सत्ता तुमच्या हातून गेली. ठाकरे बंधूंचा जो एक रंगीत तालीम ज्याला आपण म्हणू, ती एक झाली, पण त्याच्यामध्ये पण यश मिळालेलं नाहीये. त्याच्यावर बरीच टीका टिप्पणी होते.
नाही, मला नाही वाटत याला रंगीत तालीम वगैरे काय आहे. ही माध्यमांची बातमी आहे, ही माध्यमांची भाषा आहे. माध्यमांनी याला सेमीफायनल वगैरे म्हणायला सुरुवात केली. मुळात लक्षात घ्या की 9 वर्षाच्या सत्तेनंतर तुमच्यामध्ये जर बदल झालाय, असू शकतं की लोकांना कूस बदलावीशी वाटली, लोकांनी कूस बदलली. याला मी दुसऱ्या अंगाने पण सांगू शकते की भारतीय जनता पार्टीची दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळीकडे सत्ता आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सगळीकडनं वेगवेगळे नेते भाजपाने आपल्या ओटीपदरात घेतलेले आहेत. असं असताना सुद्धा काल भाजपा सपशेल तोंडघशी पडलेली आहे. किंबहुना जेव्हा जेव्हा बॅलेटवर निवडणुका होतात, आतापर्यंत शिक्षक मतदारसंघ असेल, पदवीधर असेल किंवा सिनेट असेल, भाजपला आम्ही धोबी पछाड दिलेला आहे. कालच्या निवडणुकीत सुद्धा भाजप सुद्धा अपयशीच ठरलेली आहे.
आता शशांकरावांच्या आघाडीला पुन्हा आमचीच आघाडी म्हणणं म्हणजे भाजप आतापर्यंत दुसऱ्याची पोरं अंगा खांद्यावर खेळवते, आता सुद्धा शशांकराव जिंकले म्हणजे आम्ही जिंकलोय असं म्हणणं म्हणजे त्या आघाडीला पुन्हा आपलीच पोरं आहेत असं समजून अंगा खांद्यावर खेळवण्याचा प्रकार आहे. पण भाजप सुद्धा काल अपयशीच ठरलेली आहे. असू शकतं की लोकांना कूस बदलावीशी वाटली, त्यांनी ती बदलली. मला वाटतं की लोकांचा तो निर्णय आपण मान्य केला पाहिजे.
पण महानगरपालिकेमध्ये ठाकरे बंधूंचं हे समीकरण कसं पाहायला मिळणार?
तुम्ही ज्या
जर मुंबईतच बेस्टच्या निवडणुकीमध्ये जर पराभव स्वीकारावा लागत असेल तर आगामी काळामध्ये खरंच मग हे बंधू एकत्र येतील नाही येतील अशा चर्चा सुरू झाल्या.
मी पुन्हा सांगते आपल्याला की माध्यमाने कितीही त्याला अधोरेखित करायचा प्रयत्न केला तरी ठाकरेंचा पराभव झाला असं जेव्हा सांगत आहात आपण, तेव्हा आपण हे सांगायला विसरत आहात का की भाजपाचा सुद्धा पराभव झालाय? दिल्ली ते गल्ली सत्ता गाजवणाऱ्या भाजपाला साधी बेस्ट मिळवता आली नाही आणि आज मखलाशा करताना सांगताय की नाही नाही, शशांकरावची आघाडी ही आमचीच आघाडी आहे. जर ती तुमचीच आघाडी होती तर मग आधी सांगायला काय झालं होतं? मग भाजपने शशांकरावांना सोबत घेऊन का बरं आधी निवडणूक लढली नाही? त्यामुळे अच्छा किया तो हमने किया और बुरा किया तो किसी और ने किया. भाजपाला नेहमी क्रेडिट लाटण्याचा सवय आहे, पण भाजपाला पराभव स्वीकारताना जो मनाचा मोठेपणा लागतो तो भाजपकडे नाहीये. भाजपा काल सपशेल तोंडघशी पडलेली आहे आणि एवी तेवी कुठल्या तरी निकालावरून लगेचच भूमिका बदलाव्यात इतके ठाकरे तकलादू नाहीत. ठाकरे भूमिका घेतात म्हणजे त्या खूप कणखर बाणाने भूमिका घेतलेल्या असतात आणि तो कणखर बाणा भविष्यात कायम राहणार आहे.
आशिष शेलारांच्या बद्दल तुम्ही ट्विट केलं आणि ते बॅलेट पेपरवरच ते तोंडघाशी पडतील असं तुम्ही म्हणता.
शेलारांनी फार डिंग्या मारू नयेत असं माझं आत्ताही म्हणणं आहे. शेलार ज्या पद्धतीने बोलले आणि सांगतायत, मुळात शेलारांनी बेस्ट पाण्यात बुडवली आहे, तिकडे एकदा बघावं. काल सगळ्या बेस्ट बसेस अक्षरशः पाण्यात तरंगत होत्या. इथल्या समुद्रातल्या बोटी समुद्राच्या किनारी लावाव्या की एअरपोर्टवर नेऊन वळवाव्यात, इतकी वाईट परिस्थिती काल मुंबईमध्ये झाली होती. यावरच आज मनसे प्रमुखांनी सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. हे सगळं नवे रस्ते करायचे, पुन्हा नवी कंत्राटं द्यायची, पुन्हा तेच ते करायचं आणि पैसे कमवायचे धंदे सगळे कंत्राटदारांची भरती करायची. हे जर सगळं कदाचित भाजपाने केलं नसतं तर भाजपाला शशांकरावांची आघाडी आमचीच आघाडी आहे असं म्हणण्याची केविलवाणी अवस्था त्यांची झाली नसती. त्यामुळे आशिष शेलारांना हे आम्हाला सांगावं लागेल की जेव्हा जेव्हा बॅलेटवर निवडणूक होते तेव्हा तेव्हा तुम्ही तोंडघशीच पडता. सो शेलारांनी गपगार गोधडीत पडावं हे माझं म्हणणं पुन्हा ठाम आहे.
गेल्या काही दिवसांपासून वराह जयंतीवरनं राजकीय वर्तुळात वेगळे वेगळे वाद सुरू आहेत. काय बघता या वक्तव्याकडे आणि दुसरी गोष्ट, वराह जयंतीबद्दल काय मत?
मला असं वाटतंय की नितेश राणे पहिल्यांदा फार योग्य पद्धतीने बोललेले आहेत. नितेश राणेंनी वराह जयंती साजरी करायचं जे म्हटलेलं आहे, खरंच आपण त्यांच्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे. किंबहुना नितेश राणेंनी मला वाटते की या सगळ्या जयंती साजरी करण्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि एक दिवस वराह अवताराचं अनुकरण करत वराह अवतारातलं वर्तन पूर्ण दिवस त्यांनी ठेवावं आणि त्यांच्या अनुयायांनी सुद्धा वराह अवतारामध्ये पूर्ण दिवस काढावा. दहीहंडीला नाही का आपण सगळे गोविंदा वगैरे होतो, तसं वराह जयंतीला सुद्धा नितेश राणेंनी स्वतः वराह अवतारामध्ये वावरावं, फार चांगली गोष्ट असेल. मी त्यांचं अभिनंदन करते.
लाडकी बहीण योजनेमध्ये जे सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याचा फायदा घेतलेला होता, आता सरकारने त्यांच्यावर कारवाई करण्याचं पाऊल उचललेलं आहे, पण उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं तुम्हाला वाटतंय का? सुरुवातीपासूनच खरं तर हे सगळं समोर येत होतं, पण आता सरकार कारवाई करू पाहते त्यांच्यावर.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आत्ताची सरकारची अवस्था आहे ती अतिघाई संकटात नाही अशी झालेली आहे. ज्या पद्धतीने आत्ता काही गोष्टी घडत आहेत ते जर एकूण जर राजकारण बघितलं तर मुळात आत्ता त्यांना हे सगळं प्रकरण डोईजड झालेलं आहे. म्हणजे एकाच घरामधल्या जर 3 जावा असतील आणि एक सुनबाई सासूबाई असतील तर 4 पैकी फक्त दोघींनाच लाभ मिळेल आणि दोघींना मिळणार नाही. म्हणजे तुम्ही घराघरात भांडणं लावायचं काम केलंय. म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली लाडक्या जावा आता एकमेकींच्या शत्रू होतील का, सासू सुना शत्रू होतील का, अशा पद्धतीने या भूमिका घेतल्या आहेत. आणि या सगळ्यांच्या मध्ये जे काही अत्यंत ढिसाळ नियोजनाचा परिणाम म्हणून वेगवेगळ्या खात्यांना आता निधी देणं सुद्धा सरकारला शक्य होत नाहीये. लाडकी बहीण योजना हळूहळू आता शेवटच्या घटका मोजत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.